नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओसुद्धा इन्फॉर्मेटिव्ह आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आजही बरेच लोक वेगवेगळ्या समस्या दूर करण्यासाठी घरगुती उपायाचा आधार घेतात, ज्यांचा त्यांना खूप फायदा मिळतो. जेव्हा घरगुती उपायाचा विषय येतो तेव्हा तुरटीचाही त्यात समावेश असतो. अनेक प्रकारचे दुखणं दूर करण्यासाठी तुरटी कामात येते. तुरटीचे अनेक फायदे आहेत, कारण यात काही औषधी गुणधर्म आहेत. चला तर मग जाणून घेऊया तुरटीच्या अशाच काही औषधी गुणधर्माविषयीची माहिती. पांढऱ्या बर्फासारखी दिसणारी तुरटी भारतीय घरामध्ये शतकानुशतके वापरली जात आहे. पिण्याचे पाणी स्वच्छ करण्यापासून तर मुंडन केल्यानंतर किंवा किरकोळ जखमा बरे करण्यासाठी कूलिंग एजंट म्हणून ते वर्षानुवर्षे आपल्या सर्व घरांमध्ये वापरले जात आहे. तुरटी हा अतिशय प्रभावी घरगुती उपाय आहे, ज्याचा उपयोग अनेक प्रकारच्या आरोग्य समस्या दूर करण्यासाठी सुद्धा आजही केला जातो. बाजारात अगदी स्वस्त मिळणाऱ्या काही गोष्टी असतात ज्याचा आपल्या जीवनात खूप फायदा होऊ होऊ शकतो. त्यातली एक गोष्ट म्हणजे तुरटी. आज आपण या स्वस्तात मस्त असलेल्या तुरटीचे फायदे काय काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप करू नका. स्वस्तात मस्त असलेल्या तुरटीचे फायदे जाणून घ्या. पहिला फायदा आहे मौखिक आरोग्यासाठी. तोंडाच्या आरोग्यासाठी तुरटी खूपच फायदेशीर आहे. दातामध्ये दातामध्ये दुखणे असो, हिरड्या कुजणे असो वा सूज असो किंवा श्वासाची दुर्गंधी असते, या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुरटी खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला तोंडाशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर तुरटीचा एक छोटा तुकडा एक ग्लास पाण्यात दहा ते पंधरा मिनिटे भिजवून ठेवा आणि दिवसातून तीन ते चार वेळ चूड भरा. तुरटीमध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तोंडात वाढणारे बॅक्टेरिया काढून अशा सर्व समस्या दूर करतात. दोन नंबरचा फायदा आहे मूत्रमार्गाच्या संसर्गामध्ये फायदेशीर. जर तुम्ही अशा लोकांपैकी असाल ज्यांना वारंवार अगदी सहजतेने मूत्रमार्गात संसर्ग होतो तर तुरटी त्यांच्यासाठी रामबाण उपाय आहे. सार्वजनिक शौचालय किंवा कार्यालयीन शौचालयाचा वारंवार वापर केल्याने मूत्रमार्गात संसर्ग होऊ शकतो. योग्य प्रमाणात पाणी न पिणे हे देखील त्याचे एक कारण असू शकते. कारण काहीही असो, पण हा सर्वात सोपा उपचार आहे. जेव्हा तुम्ही घरी राहता तेव्हा प्रत्येक वेळी लघवी केल्यानंतर तुरटीच्या पाण्याने प्रायव्हेट पार्ट स्वच्छ करा, त्यामुळे इन्फेक्शन होणार नाही. तीन आहे किरकोळ जखमासाठी सुद्धा तुरटीचा वापर केला जातो. काही वेळा किरकोळ दुखापतही वेळीच लक्ष न दिल्यास मोठ्या जखमेचे रूप घेते. अशा परिस्थितीत तुरटी खूप उपयुक्त आहे, ज्यामुळे केवळ दुखापतीत आराम मिळत नाही तर जखमा लवकर भरून येण्यासही मदत होते. कापून किंवा सोलून निघत असेल आणि तिथून रक्त थांबत नसेल तर त्यावर ओली तुरटी लावा. दुखापतीवर तुरटी बारीक करूनही पावडर लावू शकता, त्यामुळे रक्त लगेच थांबते. नंबर चार आहे शरीराच्या गंधासाठी. घामामुळे अंगाची दुर्गंधी येणे ही एक सामान्य समस्या आहे, ज्यापासून मुक्त होण्यासाठी आपल्याला अनेक उपचार माहीत नाहीत. महागड्या डिओड्रंट्स आणि साबणापासून ते अँटी अँटीपर्स्पिरंटपर्यंत अनेक गोष्टी आपण वापरतो, पण त्यांचे उपचार यापेक्षा खूपच सोपे आणि स्वस्त आहे. तुमच्या आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा तुकडा किंवा तुरटीची पावडर टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. म्हणजे जी शरीराला दुर्गंधी सुटत असेल तर ती दुर्गंधीसुद्धा तुरटीच्या वापराने निघून जाणार. पुढचा उपाय आहे फंगल इन्फेक्शन कमी होते. जर आपल्या पायांना दुर्गंधी येत असेल किंवा एखाद्या प्रकारचे बुरशीजन्य संसर्ग वाढत असेल तर तुरटीचा वापर करा. गरम पाण्यात तुरटी घाला आणि दररोज आपले पाय धुवा. नारळाच्या तेलात ही पावडर मिसळा आणि पायाला लावा, म्हणजे विश्रांती मिळेल आणि फंगल इन्फेक्शन दूर होणार. नंतरच्या तुरटीचा उपयोग आहे निरोगी आणि तरुण त्वचेसाठी. तुरटीमधील अँटीबॅक्टेरियल, अँटीसेप्टिक आणि तुरट गुणधर्म देखील त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. इतकेच नाही तर त्यात वृद्धत्वविरोधी गुणधर्म देखील आहेत, जे त्वचा लवचिक आणि तरुण ठेवण्यास मदत करतात आणि चेहऱ्यावरील वृद्धत्वाची चिन्हे टाळतात. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की अनेक स्किन केअर आणि कॉस्मेटिक उत्पादनामध्ये तुरटी वापरले जाते. तुरटी खराब झालेल्या पेशी दुरुस्त करण्यासाठी देखील मदत करते. तुरटी नियमितपणे ओली करून चेहऱ्यावर हलक्या हाताने चोळा. केसांसाठी फायदेशीर. तुरटीचा केसावर वापर करण्यासाठी तुरटीचा एक लहानसा तुकडा फोडून बारीक करून घ्या आणि त्यात एक चमचा गुलाब पाणी घाला. त्यानंतर पाच मिनिटांपर्यंत केसावर मसाज करा. मग एक तासाने केसांना शॅम्पूने धुवून टाका. आठवड्यातून दोन ते तीन दिवस हा प्रयोग केल्यास पांढरे केस असण्याची समस्या कमी होत जाईल. केस धुताना कोमट पाण्यात दळलेली तुरटी आणि कंडिशनर घाला. त्यासोबत हे मिश्रण केसांना लावा. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी थंड पाण्याने केस धुवून टाका. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा प्रयोग केल्यास आपल्याला फरक दिसून येईल. नंतरच्या तुरटीचा उपयोग आहे निरोगी टाळूसाठी. टाळूच्या आरोग्यासाठीही तुरटी खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही अशा लोकांपैकी असाल ज्यांना कोंडा किंवा उवा होण्याची शक्यता आहे तर तुरटी तुम्हाला यापासून मुक्त होण्यास मदत करू शकते. उवापासून सुटका करण्यासाठी खोबरेल तेलात तुरटीची पावडर मिसळून लावा. तुरटीच्या पाण्याने डोके धुतल्यानेही कोंड्यापासून आपल्याला आराम मिळतो. जखमेवर फायदेशीर. दुखापतीनंतर रक्तस्राव थांबण्यासाठी तुरटी फायदेशीर आहे. जखमी झालेल्या भागावर चोळल्याने रक्ताचा प्रवाह थांबू शकतो. तथापि हे कृती केवळ किरकोळ जखमावरच कार्य करते, परंतु जास्त वापर टाळा आणि लहान मुलापासून दूर ठेवा. नंतर आहे त्वचेसाठी फायदेशीर. तुरटीने त्वचेसंबंधी अनेक समस्या दूर होतात. तुरटी चेहऱ्यासाठी नॅचरल क्लीनअपचं काम करते. तुरटीच्या पाण्याने चेहऱ्याची मसाज केली तर चेहरा साफ होतो. तुरटीने चेहऱ्यावरील सुरकुत्याही कमी होतात. नंतरच्या तुरटीचा उपाय आहे खोकला दूर होतो. तुरटीने खोकल्याची समस्या दूर होते. तुरटीच्या पाण्याने गुळणा केल्याने घशातील खवखव दूर होते. तुरटीचं पावडर मधासोबत चाटलं तर खोकल्याची समस्या लगेच दूर होऊन आराम मिळतो. दाताचं दुखणं दूर करण्यासाठी सुद्धा तुरटी फार फायदेशीर आहे. तुरटी नॅचरल माउथ वॉशचं काम करते. तुरटी पाण्यात टाकून गुळण्या केल्याने दाताचं दुखणं कमी होतो. तसेच तुरटीचं माउथ वॉश म्हणूनही दुर्गंधी दूर करते.